रामनवमी विशेष श्रीरामाचा पारंपरिक असा पाळणा. पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी फुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्यावेळेशी जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्यावेळेशी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बदली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाच कल्लोळ, बाळ जन्मल रूप सावळ. रामणी घाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. रामणी घाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपल्या घरा. बाण धनुष रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी धनुष टाकिले, लक्ष्मण अवतार यातून शोधिले. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी सखी बदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुती रायाने लंका जाळिली, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने लंका जाळिली, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी बोलली भागा, बायानो तुम्ही चरणासी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा. बिभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बिभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशीला वानर धाडिले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी कहाणी सारी, भिजली बत्तीचा प्रकाश भारी. तेहतीस कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. तेहतीस कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्याणी वधिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्याणी वधिले, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.